नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला जेवणाची चव वाढवणारी आवळा चटणी बनवून दाखवणार आहे, तेव्हा तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आता आपण झटपट रेसिपीला सुरुवात करूया. इथे लागणारे साहित्य, इथे मी तीनशे ग्रॅम आवळा घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि इकडे मी अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि कढीपत्त्याचे पानं घेतलेले आहे. इथे मी एक कांडी लसणाची घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा राई घेतलेली आहे आणि चार ते पाच मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहे. आता आपल्याला हे तेलामध्ये फ्राय करायचं आहे. आता हे आवळा आपल्याला आहे ना कट करून घ्यायचे, असे बारीक कट करायचे आहे. कच्चे आवळा आहे हे आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. असे एकदम बारीक बारीक कट करून घ्यायचे आहे. हे असे बारीक करायचे आहे. आता आपण हे सर्व आवळे बारीक करून घेऊया. हे बघा, मी असे बारीक कापून घेतलेले आवळे. आता आपल्याला हे हे सर्व मसाले ना फ्राय करून घ्यायचे आहे. इथे मी कढई गरम करायला ठेवलेले आहे. एक ते दीड चमचा मी तेल टाकत आहे. तेल गरम होऊन द्यायचं चांगलं. सर्वात प्रथम मी राई टाकते. राई पण चांगली तडतडून द्यायची. त्याच्यानंतर हे जिरे जिरे टाकते, हे पण चांगले तडतडून द्यायचे. नंतर हा लसूण टाकायचा, चांगल्या तेलात असा फ्राय करून घ्यायचा. त्याच्यानंतर ह्या मिरच्या टाकायच्या आहे, हे पण तेलात चांगल्या फ्राय करून घ्यायच्या. नंतर हे आलं टाकायचं, सर्व असं चांगलं फ्राय करायचं तेलामध्ये. नंतर कढीपत्ता टाकते मी. कढीपत्त्यामुळे चटणीला छान चव येते. त्याच्यानंतर हे कापलेले मी हे आवळे टाकून देते. असं चांगलं फ्राय करून घ्यायचं तेलात.
त्याच्यानंतर मीठ टाकते मी. आणि चार ते पाच मिनिट वाफेवर आपल्याला हे आवळा शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, आपले एकदम बारीक गॅसवर चार ते पाच मिनिट आपले आवळे शिजून झालेले आहे. हे बघा, आता आता मी एका ताटामध्ये काढून घेत आहे आणि चार ते पाच मिनिट आपण थंड होऊन देऊया. हे बघा, थंड झालेले आहे. आता आपण मिक्सरमध्ये टाकते मी. हे बघा, एक वाटी मी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीरने चटणीची चव छान लागते. आता आपल्याला वाटून घ्यायचे आहे, पण दरदरीत वाटायचं आहे, जास्त बारीक नाही वाटायचे. हे बघा, या पद्धतीनं वाटायचे आहे असे. तुम्ही हे बघा, आपली स्वादिष्ट आणि चटपटीत अशी चटणी बनवून झालेली आहे. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.